Ready, steady, go.
Congratulation Anil, Thane city पोलीसमध्ये निवड झाल्याबद्दल.
धन्यवाद सर. धन्यवाद सर.
तुझं पूर्ण नाव सांग ना.
माझं नाव अनिल गंगाराम फुलमारे, राहणार रुई छत्तीशी, तालुका जिल्हा अहमदनगर.
तुला राजमुद्रा अकॅडमी जॉईन करून किती दिवस झाले?
मला 6 महिने झाले. मी भरपूर काय अकॅडमीत वगैरे फिरलो, पण अशी अकॅडमी मी अजून तर कुठे पाहिली नाही. आणि खास करून म्हणजे मार्गदर्शन म्हणजे मॅडमचे इतकं मौल्यवान, म्हणजे मला सक्सेस होण्या मागचं कारण मॅडमचंच आहे. मॅडमचं म्हणजे सगळं वाटतं त्यांचं.
आणि मी असं ऐकलं की तुझी घरची परिस्थिती नसताना देखील तू बाहेर काम करून किंवा विद्यार्थ्यांचं ग्राउंड घेऊन त्याच्यातून जे थोडेफार पैसे त्याचं रूम भाडं वगैरे भरून तू शिकलास, बरोबर आहे?
हो, हे खरं आहे. केटरिंगचे काम वगैरे मी करायचो आणि मॅडमने मला म्हणजे नवीनच स्टेज वगैरे दिले, म्हणजे ग्राउंडचे टीचर वगैरे करून मला म्हणजे पैसा पाणी वगैरे मॅडमने मला कुठल्याच गोष्ट म्हणजे पोरापेक्षा पण जास्त जपलं मॅडमने मला, म्हणजे त्यांचं
आणि बॅनरवर टाकले जिद्दीने पोलीस झालास, याच्या आधी तू किती वेळेस अनसक्सेस मिळवले?
मी आर्मीचं स्वप्न करायचो आणि आर्मीचीच भरती करायचो. मी 9 ते 10 वेळेस नुसतं आर्मीचे ग्राउंड वगैरे सगळे टॉपमध्ये मारायचो, पण माझ्या नशिबाने साथ नाही दिली. 9 ते 10 वेळेस आर्मीचे भरतीचे ग्राउंड.
तुझ्या नशिबात ठाणे सिटी पोलीस लिहिलेलं होतं.
हो, हे कपाळावर लिहिलेलंच होतं नशिबात.
आणि राजमुद्राच्या आधी कुठल्या अकॅडमी जॉईन केली होती?
मी भरपूर अकॅडमी वगैरे हिंडून आलो, पण मला कुठं सक्सेस नाही आणि कुठं चांगलं पण नाही वाटलं, कम्फर्टेबल पण नाही वाटलं. पण मला एकमेव मॅडम असे मार्गदर्शन भेटले की मी आयुष्यभर नाही, म्हणजे आईनंतर दुसरं प्रेम दिलं असेल तर मॅडमनीच दिलं.
अरे वा, धन्यवाद. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुला म्हणते तू राजमुद्राचा चित्ता आहे, म्हणजे ग्राउंडच्या बाबतीत तुझं ग्राउंड कसं होतं, म्हणजे 1600 मीटर कसं होतं, 100 कसं होतं आणि तुमचा गोळा जो असतो तो कसा होता?
ही माझं 1600 मीटर वगैरे 100 मीटर वगैरे माझं भरपूर चांगलं होतं. म्हणजे मला कुठं आर्मीच्या ग्राउंडला कुठं जरी बसवलं तर मी इझिली 1600 मीटर 100 मीटर इझिली मारणार होतो. हे मलाच विश्वास नव्हता, तर सगळ्या विद्यार्थ्यांना पण विश्वास होता, कारण की त्यांनी मला प्रत्यक्षात पाहिलं होतं की कसं प्रॅक्टिस करतो हा मुलगा, काय जिद्दीने चिकाटीने काय प्रॅक्टिस करतो, हे सगळ्या मुलांना पण माहिती होतं.
आणि तू कास्टमधून ठाणे सिटीमधून पाहिलं आहे, किती मार्क देऊन टोटल?
हो, पाहिलं. 132 टोटल झाले माझे, म्हणजे 47 ग्राउंडला आले, 85 लेखीला आले.
आणि अरे वा, धन्यवाद अनिल, अशीच देशसेवा करत राहा पुढं आणि या विद्यार्थ्यांना पण मार्गदर्शन कर.
नक्कीच सर.
आणि तुझं पुढचं स्वप्न काय आता?
हे डिपार्टमेंटलमधून PSI व्हायचं, म्हणजे
तुला त्यासाठी कडी मेहनत करायला लागेल.
तेवढं तर करायचंच आहे.
तुझ्या आईवडिलांचं स्वप्न जर तुला PSIचं पूर्ण करायचं असेल.
हो, माझ्या भावाचं तर तेवढं स्वप्न आहे, मी ते पूर्ण करणारच आणि सगळ्या मॅडमचं तर आहेच सहारा.
धन्यवाद, तुला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.